आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
डॉ. पंजाबराव कथे फॉउंडेशन याचतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त महिलांकरता मोफत आरोग्य मार्गदर्शन व तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जुना पुणे नाशिक महामार्ग लगत HP petrol pump शेजारी लँडमार्क ग्रुप इथं सदर शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर व डॉक्टर कथे पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट नारायणगाव यांच्या विशेष सौजन्य या शिबिरासाठी असणार आहे. या शिबिरामध्ये पुढील प्रमाणे तपासण्या करण्यात येणार आहेत आणि त्याही अगदी मोफत. हिमोग्लोबिन तपासणी, मॅमोग्राफी, दंत तपासणी, पोटाची सोनोग्राफी, OPG इत्यादी तपासणी मोफत करण्यात येतील. आणि गरजूंनी व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉ. पंजाबराव कथे यांनी केलंय. सदर शिबिर शनिवार सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत असेल. मुख्य संपादक अयूब शेख, नारायणगाव, जुन्नर, पुणे.